सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय अकरावा भाग तेरावा आणि ओवी संख्या आहे सहाशे एक ते सहाशे पन्नास. महाराज, हे विश्वरूपाचे सोहळे बघून माझे डोळे शांत झाले. आता हे डोळे श्रीकृष्ण मूर्ती पाहण्याकरता अत्यंत उत्सुक झाले आहेत. या डोळ्यांना त्या सगुण श्रीकृष्ण मूर्तीशिवाय इतर काही पाहणे आवडत नाही. ते सगुण स्वरूप यास पाहावयास मिळाले नाही तर या विश्वरूपाची माझ्या डोळ्यांना काही किंमत वाटत नाही. आम्हाला ऐहिक व पारलौकिक भोगाच्या ठिकाणी फार काय सांगावे, मोक्षाच्या ठिकाणी देखील श्यामसुंदर मूर्ती वाचून दुसरे काही नाही. म्हणून देवा, आता तू तसाच चतुर्भुज हो व हे विश्वरूप आटोप. श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुना, प्रसन्न होत आहे मी माझ्या ऐश्वर्याच्या सामर्थ्याने तुला हे माझे तेजोमय विश्वात्मक अनंत वाद्य असे श्रेष्ठ स्वरूप दाखवले. हे माझे रूप तुझ्याखेरीज पूर्वी कोणीही पाहिलेले नाही. अर्जुनाचे हे बोलणे ऐकून विश्वरूपधारी परमात्म्याला चमत्कार वाटला आणि तो म्हणाला, असा दुसरा कोणीच अविचारी पाहिला नाही. ही कोणती वस्तू तुला प्राप्त झाली आहे तिच्या प्राप्तीचा आनंद मानत नाहीस, उलट एककल्ली मनुष्यासारखा भिवून काय बोलतोस ते कळत नाही. आम्ही जेव्हा सहजच प्रसन्न होतो तेव्हा आपले शरीरापर्यंत सुद्धा भक्ताने जे म्हटलेले असेल ते त्यास देतो. पण याशिवाय अर्जुना, कोणास आपला जीव अर्पण करणे अशी गोष्ट कोठे आहे काय? आज तो माझा जीव सर्व एकत्र गोळा करून तुझ्या इच्छेकरता हे एवढे विश्वरूप मूर्तीचे रूप तयार केले आहे. आमची प्रसन्नता तुझ्या आवडीमुळे वेडी झाली आहे की काय हे कळत नाही. म्हणून आम्ही गुप्त गोष्टीचा विश्वरूपाचा जगात ध्वज लावला, जगात प्रसिद्ध केले. ते हे माझे मायेपलीकडील स्वरूप अमर्याद वस्तूपेक्षा अमर्याद आहे व कृष्णाधिक जे अवतार होतात ते येथूनच होतात. हे स्वरूप केवळ ज्ञान तेजाचेच बनलेले आहे व विश्व हे केवळ त्याचे स्वरूप आहे. या स्वरूपाला कधी अंत नाही व ते कधी ढळत नाही व ते सर्वांचे मूळ आहे. अर्जुना, हे विश्वरूप तुझ्याशिवाय पूर्वी दुसऱ्या कोणी ऐकलेले किंवा पाहिलेले नाही, कारण हे कोणत्याही साधनांनी प्राप्त होण्यासारखे नाही. हे कुरुकुल श्रेष्ठा, वेदपठन, यज्ञयागादी शास्त्रपठन, दान, श्रौतास्मार्तादी कर्मे अथवा उग्र तपश्चर्या यांनी देखील असे हे माझे रूप मनुष्य लोकांमध्ये तुझ्याशिवाय दुसऱ्या कोणालाही दिसणे शक्य नाही. वेद या विश्वरूपाला जाणण्याच्या मार्गाला लागले व ते चूप झाले आणि यज्ञ म्हणशील तर त्याच्या प्राप्तीच्या मार्गाला लागले, परंतु ते स्वर्गापासूनच माघारी आले. साधकांनी याचा प्राप्तीचा त्रास पाहिला म्हणून त्यांनी योगाभ्यास टाकला आणि अध्ययनाने विश्वरूप पाहण्याची योग्यता येत नाही.
पूर्ण आचरलेली सत्कर्मे मोठ्या उत्कंठेने विश्वरूप प्राप्तीकरता धावली व त्या बहुतेकांनी मोठ्या कष्टाने सत्यलोक गाठला. तपांनी विश्वरूपाचे ऐश्वर पाहिले आणि आपला उग्रपणा उभ्या उभ्याच टाकून दिला. याप्रमाणे जे विश्वरूप तप वगैरे साधनांपासून अमर्याद अंतरावर राहिले असे जे विश्वरूप ते तू काही एक श्रम न पडता जसे पाहिलेस तसे या मनुष्यलोकात कोणासही पाहावयास सापडणार नाही. आज ध्यानरूप संपत्तीकरता जगात तूच एक संपन्न आहेस. असले श्रेष्ठ भाग्य ब्रह्मदेवाच्याही अंगी नाही. हे माझे अशा प्रकारचे भयानक रूप पाहून तू व्याकुळ होऊ नकोस. तू भ्रांतचित्त होऊ नकोस. गतभय व प्रीतियुक्त अंतःकरण होत असते पुन्हा तू माझे पूर्वीचे रूप पहा. म्हणून विश्वरूप प्राप्तीने तू आपल्यास धन्य मान व या विश्वरूपाची भीती बाळगू नकोस. या विश्वरूपा वाचून काही चांगले मानू नकोस. अर्जुना, प्रत्यक्ष अमृताचा समुद्र भरलेला असला आणि अकस्मात कोणी तेथे प्राप्त झाला असता मग आपण त्यात बुडून मरून जाऊ म्हणून कोणीतरी त्याचा त्याग केला आहे काय? अथवा एखादा मनुष्य सोन्याच्या डोंगराजवळ प्राप्त झाला असता हा एवढा मोठा सोन्याचा डोंगर आपल्याला नेता येत नाही असे म्हणून त्याचा त्याग करणे घडेल काय? तर नाही. तो मनुष्य आपल्याकडून जेवढे सोने नेववेल तितके नेत राहील. दैवयोगाने चिंतामणी नावाचे रत्न अंगावर धारण करावे व ते ओझे म्हणून ज्याप्रमाणे टाकून द्यावे किंवा आपल्याला पोसवत नाही म्हणून ज्याप्रमाणे कामधेनू हाकून द्यावी. चंद्र आपल्या घरी आला असता तुझ्या योगाने उष्मा होतो म्हणून त्याला ज्याप्रमाणे तू चालता हो असे म्हणावे अथवा तू सावली पाडतोस म्हणून पलीकडे जा असे सूर्यास म्हणावे, त्याप्रमाणे हे महातेजरूपी विश्वरूपी ऐश्वर आज तुझ्या हाती सहज आले असे असून येथे तुझी कासाविशी का व्हावी? परंतु हे अडाण्या, तुला काही कळत नाही. अर्जुना, आता तुझ्यावर काय रागवायचे? प्रत्यक्ष अंग सोडून तू सावलीला आलिंगन देतोस आहेस की नाही का? विश्वरूप हे माझे खरे रूप नाही काय? पण त्या ठिकाणी मन अधीर करून क्षुल्लक असे जे चतुर्भुज रूप त्या ठिकाणी तू प्रेम धरतोस ते बरे नाही. अर्जुना, अजूनपर्यंत तरी हे तुझे ठरलेले मत विश्वरूप हे भयंकर रूप आहे व चतुर्भुज हे सुंदर रूप आहे टाकून दे. या सगुण रूपाविषयी आस्था प्रेम कदाचित धरशील तर धरू नकोस. हे विश्वरूप जरी भयंकर, अक्राळ विक्राळ आणि अवाढव्य असे आहे तरी चतुर्भुज रूपापेक्षा हे विश्वरूप माझे खरे रूप असल्याकारणाने हेच उपासनेला योग्य आहे असा तू पक्का निश्चय कर. कंजूस मनुष्य आपले सर्व लक्ष ज्याप्रमाणे आपण पुरून ठेवलेल्या द्रव्याच्या साठ्यापाशी जखडलेले ठेवतो आणि मग केवळ देहाने आपले इतर सर्व व्यवहार करीत असतो किंवा पंख न फुटलेल्या पिलांच्या जवळ त्या घरट्यात आपला सर्व जीव ठेवून त्या पिलाची आई पक्षीण कशी आकाशात संचार करण्याकरता जाते अथवा गाय डोंगरात चरत असते, परंतु तिचे सर्व लक्ष घरी आपल्या वासरावर अडकून राहिलेले असते, त्याप्रमाणे या विश्वरूप ठिकाणाचे तू आपले प्रेम मालक कर. बाकी बाह्य अंतःकरणाने वरवर बाह्यतकारी बाहेरच्या मैत्रीच्या सुखापुरता आमच्या चतुर्भुज श्यामसुंदर मूर्तीचा उपभोग घे. परंतु अर्जुना, या विश्वरूपापासून आपल्या सद्भावास दुसरीकडे कोठे जाऊ देऊ नकोस. एवढे आमचे एक सांगणे तू विसरू नकोस. हेच तुला वारंवार सांगणे आहे. हे विश्वरूप म्हणजे कधी न पाहिलेली गोष्ट म्हणून तुला याचे भय उत्पन्न झाले आहे. ते भय टाक व या विश्वरूपाच्या ठिकाणी प्रेम साठवलेले राहू दे. आता तुझ्या म्हणण्यासारखे करू तर अर्जुना, मागील सगुण रूप तू खुशाल पहा, असे सर्व बाजूंनी ज्याला मुखे आहेत असा विश्वरूप परमात्मा श्रीकृष्ण म्हणाला. संजय म्हणाला, असे वचन बोलून याप्रमाणे वासुदेवाने पुन्हा स्वतःचे पूर्वीचे रूप दाखवले. पुन्हा सौम्य स्वरूपधारी होऊन त्या महात्म्याने भयभीत अर्जुनाला धीर दिला. महाराज राजा धृतराष्ट्र, असे वाक्य बोलता क्षणीच देव पुन्हा मनुष्य झाले, यात काही मोठेसे आश्चर्य नाही. परंतु श्रीकृष्णास अर्जुनाविषयीचे जे प्रेम होते त्या प्रेमाचेच मोठे आश्चर्य आहे, असे संजय म्हणाला. श्रीकृष्ण प्रत्यक्ष परब्रह्म होतेच, असे असूनसुद्धा त्या परब्रह्म श्रीकृष्णाने विश्वरूपा एवढे आपले सर्वस्व अर्जुनाच्या हाती दिले, असे असून ते विश्वरूप अर्जुनाला आवडले नाही. ज्याप्रमाणे एखाद्या वस्तूचा स्वीकार करून मग ती वाईट म्हणून टाकून द्यावी, किंवा ज्याप्रमाणे अस्सल रत्नात काहीतरी खोड काढीत बसावे अथवा मुलीला पाहून मग ती आपल्याला पटत नाही असे ज्याप्रमाणे म्हणावे, श्रीकृष्णांनी आपल्या चतुर्भुज सगुण देहाचा विश्वरूपा एवढा विस्तार केला. या गोष्टीवरून अर्जुनाविषयी श्रीकृष्णाच्या प्रेमाची वाढ कशी होती हे स्पष्ट दिसते. अर्जुनाला देवांनी विश्वरूप दाखवले, हा त्याला शेलका अतिउत्कृष्ट उपदेश केला. सोन्याचे लगड मोडून जसा त्याचा आपल्या इच्छेनुरूप दागिना करावा व मग तो दागिना जर आपल्या मनाला आवडला नाही तर तो पुन्हा आटवून टाकावा, त्याप्रमाणे शिष्याच्या प्रीतीकरता वरील दृष्टांताप्रमाणे गोड घड गोष्ट घडली. कोणती म्हणाल तर प्रथम सगुण श्रीकृष्ण मूर्ती होती, याचे विश्वरूप केले, ते अर्जुनाच्या मनाला येईना, मग सगुण कृष्णरूप पुन्हा आणले. येत पर्यंत शिष्याने दिलेला त्रास सहन करणारे गुरु कोणत्या देशात आहेत, परंतु देवाचे अर्जुनाविषयी कसे प्रेम आहे ते कळत नाही, असे संजय म्हणाला. मग श्रीकृष्णाने विश्वरूपाचा पसारा घालून आपल्या सभोवती जे अलौकिक योगाचे तेज प्रगट केले होते, तेच त्याने पुन्हा पुन्हा त्या सगुण कृष्णरूपात एकत्र करून साठवले. ज्याप्रमाणे त्वम हे सर्व पद अल्पज्ञ अल्पशक्तिमान परतंत्र परिच्छिन्न अशा जीवाचे लक्ष जे कुटस्थ चैतन्य तत्पदाच्या अर्थामध्ये सर्वज्ञ सर्वशक्तिमान स्वतंत्र विभू अशा ईश्वरतत्वाचे लक्ष जे ब्रह्म त्यात सामावते, अथवा वृक्षाचा आकार जसा बीजाच्या कणात साठवतो अथवा जीवाची जागृतावस्था ही स्वप्नाच्या सर्व विस्ताराला ज्याप्रमाणे गिळते त्याप्रमाणे तो योग विश्वरूपाचा विस्तार श्रीकृष्णांनी आपल्यात सामावून घेतला. ज्याप्रमाणे सूर्यादिकांचे तेज हे सूर्यादिकांच्या बिंबात सामावते किंवा मेघांचे समुदाय आकाशामध्ये लीन होतात अथवा राजा धृतराष्ट्रा समुद्राची भरती समुद्राच्या पोटात गडप होते, त्याप्रमाणे कृष्णकृतीच्या रूपाने जी विश्वरूपी वस्त्राची घडी होती ती अर्जुनाच्या पसंतीकरता देवांनी उकलून दाखवली. तर मंडळी, पुढील भागासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.